मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना असा वितरित करण्यात आला.
आता आपण देखील आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी आता अत्यंत मोठी आणि आनंदाची आता बातमी समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो आता बघा दिवाळी निमित्त आता सरकारकडून आता शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी भेट. आता शेतकऱ्याची आता दिवाळी प्रचंड गोड होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज Pm kisan योजनाचा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाच्या अंतर्गत आता पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात आता डायरेक्ट हप्ता वितरित करण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज देवेंद्र फडणवीस साहेबांनी व तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्याला दिलेली आहे. आता त्यासोबत आता दिवाळीची तोंडावर बघा तीन हजार अतिरिक्त मदत सुद्धा शासनाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आता तुम्हाला बोनस सुद्धा दिवाळीनिमित्त आता तुमच्या बँक अकाउंटला डायरेक्ट जमा होणार आहे. त्यामुळे आता Pm kisan योजनाचा एकवीस हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा बघा आठवा हप्ता एकूण चार हजार रुपये आणि दिवाळीचं गिफ्ट म्हणजेच की बघा तीन हजार असे मिळून तुम्हाला टोटल सात हजार रुपये मिळणार आहे. बघा शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज झालेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यात ही पैसे कधी जमा होणार आहे? आता शेतकरी मित्रांनो बघा ही पैसे जमा होणे सुरू सुद्धा करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता राज्यातील सर्व शेतकऱ्यांची आता दिवाळी आता शंभर टक्के गोड होणार आहे. राज्यातील बघा तब्बल एक कोटी सोळा लाख शेतकरी कुटुंबाला आता सरकारकडून मोठा दिलासा मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांसाठी आजचा दिवस अत्यंत आनंदाचा ठरणार आहे व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता शेतकरी बांधवांना आजचा दिवस शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. शेत बघा शेतकरी मित्रांनो आता शेतकऱ्यासाठी दिलासा देणारी आणि अतिशय आनंदाची बातमी आज देण्यात आलेली आहे. आज जाहीर केल्याप्रमाणे बघा Pm kisan योजनाचा एकवीस हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता एकाच वेळी वितरित करण्यात येत आहे. आता याचा अर्थ बघा शेतकरी मित्रांनो आता दोन्ही योजनांचा लाभ आजच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता ही घोषणा स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री म्हणजेच की बघा देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्वतः पत्रकार परिषदेमध्ये करत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी दिलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो आता बघा त्यामुळे अनेक शेतकरी कुटुंबाच्या घरामध्ये आज खास अर्था समाधान आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा शेतकऱ्याच्या घरात आता आनंदाचे वातावरण निर्माण होत आहे. आता शेतकरी मित्रांनो राज्यातील सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आजचा दिवस अतिशय आनंदाचा ठरणार आहे. त्यांच्या खात्यामध्ये आता एकूण चार हजार रुपये जमा होणार आहे. यामध्ये बघा Pm kisan योजनाचे दोन हजार व तसेच बघा नमो शेतकरी योजनाचे दोन हजार अशा प्रकारे दोन्ही योजनांचे हप्ते तुमच्या बँक अकाउंटवर आता डायरेक्ट चार हजार रुपये मिळणार आहे. व त्याचप्रमाणे बघा दिवाळीचे गिफ्ट म्हणजेच की बघा तीन हजार असे एकूण सात हजार रुपये आज पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो बघा जी बातमी तुम्ही आतुरतेने वाट पाहत होते ती बातमी अखेर आता आलेली आहे. व तसेच बघा आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सतत जाहीर केले की बघा आता Pm kisan योजनांचा एकवीस हप्ता आज या ठिकाणी वितरित केला जाणार आहे.
गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्याच्या मनामध्ये प्रश्न होते की आमच्या खात्यामध्ये हा हप्ता कधीपर्यंत जमा होणार आहे, पण आता त्यांची प्रतीक्षा या ठिकाणी आता संपलेली आहे. ज्यासोबतच बघा आता आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील स्पष्ट केले की आता नमो शेतकरी योजनांचा आठवा हप्ता सुद्धा आजच तुमच्या बँक अकाउंटवर आता जमा करण्यात येणार आहे. या दोन्ही योजनांची रक्कम आज संध्याकाळी सात वाजेपासून शेतकऱ्यांच्या बँक अकाउंट आता डायरेक्ट जमा होण्यास सुरुवात सुद्धा झालेली आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा आता शेतकरी मित्रांनो त्यामुळे आता राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा भेटणार आहे. सरकारने घेतलेला हा निर्णय त्यांचा दिवाळीचा खास अर्थात उज्ज्वल देणार आहे. आजपासून निश्चित वितरित टप्प्याटप्प्याने सुरू झालेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आजच्या दिवशी फक्त सात वाजेच्या नंतर फक्त या पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा तर उर्वरित उद्या एकवीस जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना ही निधी भेटणार आहे. यांचा अर्थ बघा असा आहे की बघा महाराष्ट्रातील टोटल छत्तीस जिल्हे आहे आणि हे छत्तीस जिल्ह्यामध्ये दोन टप्प्यामध्ये निधीचे वितरित करण्यात येणार आहे. म्हणून आज तर तुमच्या खात्यामध्ये पैसे आले नाही तर तुम्हाला बिलकुल काळजी करायची नाही, कारण की शेतकरी मित्रांनो बघा आज फक्त पंधरा जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे आणि उद्या दुपारपर्यंत निधी रक्कम बघा एकवीस जिल्ह्यात जमा होणार आहे. शासनाकडून ही प्रक्रिया अतिशय नियोजितपूर्वक राबवली जात आहे. सर्व शेतकऱ्यांना योग्य वेळी त्यांचा हप्ता मिळावा यासाठी अत्यंत कठोर प्रयत्न चालू आहेत. आता ही बातमी म्हणजेच की बघा आजची मोठी आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, कारण की सरकारने अधिकृतपणे जाहीर केलेले आहे की बघा आता Pm kisan आणि नमो शेतकरी योजनांचा ही दोन्ही योजनांचे हप्ते चार हजार रुपये आणि प्रत्येक वितरित टप्प्याटप्प्यामध्ये आलेले आहे. तसेच बघा हे सुद्धा लक्षात ठेवा, फक्त काही निश्चित बँकेमध्ये आज हे पैसे जमा होणार आहेत. कोणते ते बँक आहे ते तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये आज पैसे जमा होणार आहे, ज्या ठिकाणी हे निधी जमा करण्यात येईल त्या संपूर्ण यादी आपण या व्हिडिओच्या पुढे सांगणारच आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा सर्वात पहिले आपण जाणून घेऊ की कोणत्या जिल्ह्यात आता हे पैसे जमा होणार आहे व बघा कोणत्या तालुक्यात पैसे जमा होणार आहे व तसेच कोणत्या बँकेमध्ये हे पैसे जमा होणार आहे. सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो बघा आता हे फक्त आज पैसे फक्त पंधरा जिल्ह्याच्या यादीमध्ये सरकारने हे जाहीर केलेले आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो जर तुमचा यामध्ये जिल्हा असेल तर तुम्हाला डायरेक्ट चार हजार रुपयाचा हप्ता संध्याकाळी सात वाजेपर्यंत तुमच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट जमा होणार आहे. व तसेच बघा दिवाळीचं गिफ्ट म्हणून तीन हजार रुपये सुद्धा तुमच्या बँक अकाउंटवर आता जमा होणार आहे. आता सरकारने हा निर्णयामुळे अनेक शेतकऱ्यांना आता चेहऱ्यावर हास्य निर्माण होत आहे. आता याच्या हंगामासाठी बघा आर्थिक मदतीच्या शेतकऱ्याला भेटणार आहे. तुमच्यासाठी सरकारकडून घेतलेले अतिशय महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय केंद्र आणि राज्य सरकार या दोन्ही पातळीवर भाजप सरकार असल्यामुळे शेतकऱ्याच्या अडचणी लक्षात घेऊन सरकारने हे मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा महाराष्ट्रातील एकूण छत्तीस जिल्हे असल्यामुळे सर्व जिल्ह्यामध्ये एकाच वेळी निधी वितरित करताना काही तांत्रिक अडचणी सुद्धा निर्माण होतात. बऱ्याच बघा बऱ्याच ठिकाणी आता टेक्निकल प्रॉब्लेम सुद्धा येतात. त्यामुळे बघा शासनाने नियोजितपणे निर्णय घेतलेला आहे की आज पंधरा जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात पैसे जमा होणार आहे, तर उद्या उर्वरित एकवीस जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्याची रक्कम जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता टप्प्याटप्प्याने निधी पोहोचणार आहे आणि प्रत्येक पात्र शेतकऱ्यांना हे थेट बँक खात्यामध्ये मदत रक्कम मिळणार आहे. त्यामुळे आता तुमच्या दीर्घकालीन प्रतीक्षा आता संपूर्णपणे संपलेली आहे. परंतु लक्षात ठेवा की या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करावी अतिशय महत्त्वाची असणार आहे.
तर तुम्ही जर ई के वाय सी केली नसेल तर तुम्ही या योजनापासून बघा वंचितसुद्धा राहू शकता. व तसेच शेतकरी मित्रांनो, आता बघा आता मागील प्रमुख कारण म्हणजे बघा ज्या शेतकऱ्याला मागं वीसवा हप्ता मिळाला नव्हता त्यांचे प्रमुख कारण होते की त्यांनी ई के वाय सी प्रक्रिया ही केलेली नव्हती व तसेच आधार कार्ड बँक खात्याला लिंक केलेले नव्हते, त्यामुळे त्या शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर वीसवा हप्ता जमा झालेला नव्हता. आता शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला एकवीसवा हप्ता सुद्धा मिळवायचा असेल तर तुम्हाला ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्यावी लागेल. जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर तुमच्या बँक खात्यात आता पैसे मिळणार नाही. आता शेतकरी मित्रांनो बघा आता काही शेतकऱ्यांच्या बघा विशेष बँकेमध्ये पैसे जमा झाले नव्हते, म्हणजे की बघा वीसवा हप्ता जमा झाला नव्हता. कारण या दहा सरकारी बँक आणि पाच खाजगी बँकेमध्ये त्यांचं खातं नसल्यामुळे, कारण बघा शेतकरी मित्रांनो या पंधरा बँक निवडलेले आहे. आता योजनांचे पैसे जमा करण्यासाठी सरकारने बघा आज आणि उद्या या दोन दिवसात तुमच्या बँक अकाउंट आता डायरेक्ट पैसे जमा करण्यात येणार आहे. आता निवडलेल्या बघा पंधरा बँकेमधून करण्यात येणार आहे. जर तुम्हाला पीक विम्याची रक्कम मिळवायची असेल तर तुम्हाला थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे. पण जर तुम्हाला namo shetkari yojana किंवा pm kisan yojana हप्ता मिळवायचा असेल तर तुम्हाला नाव सरकारच्या यादीमध्ये बघावे लागेल. आता शेतकरी मित्रांनो बघा ती यादी आपण व्हिडिओच्या समोर सांगणारच आहोत. आता शेतकरी मित्रांनो पुढील प्रमाणे आपण या यादीचे समावेश करणार आहोत. आता सर्वात पहिले आपण हे जाणून घेण्या घेणार आहोत की बघा कोणत्या बँकमध्ये सर्वात पहिले नंबर लागलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा जर तुमचं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खातं असेल तर तुमच्या बँक अकाउंटवर सात वाजेनंतर तुमच्या बँक अकाउंटवर आता डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा बँक ऑफ इंडिया आहे व तसेच बघा शेतकऱ्यांची लाडकी बँक म्हणजे की बघा बँक ऑफ महाराष्ट्र, त्यानंतर आहे बघा Punjab National Bank, Bank of Baroda, Union Bank of India, Bank of India बघा Bank of Punjab and Sindhu Bank, Central Bank, Bank of India. आता या झालेल्या सरकारी बँक. त्यानंतर आता बघा प्रायव्हेट बँक म्हणजे की शेतकरी मित्र बघा I C I C bank बघा I C I C bank, H D F C bank व तसेच येस बँक आणि दुसरी महत्त्वाची बँक शेतकरी मित्र बघा कोटक महिंद्रा बँक, त्यानंतर आहे बघा येस बँक, सगळ्यात शेवटी येत आहे कॅनरा बँक. तर शेतकरी बांधवांनो जर तुमचं खाते यापैकी कोणत्याही जर एका बँक अकाउंटमध्ये असेल तर तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो आपण लक्षात घेऊया की आता बघा कोणत्या जिल्ह्यात आज पैसे जमा होणार आहे. शंभर टक्के गॅरंटी बघा शेतकरी मित्रांनो, कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बैठकीत अतिशय इम्पॉर्टंट निर्णय घेण्यात आलेला आहे. व शेतकरी मित्रांनो बघा आता तुमच्या बँक अकाउंट आता डायरेक्ट दोन्ही योजनांची चार हजार रुपये जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा ते जिल्हे कोणते आहे? शेतकरी मित्रांनो बघा पुणे, नागपूर, औरंगाबाद, ठाणे व तसेच शेतकरी मित्रांनो बघा रायगड, सिंधुदुर्ग, त्यानंतर आहे बघा सोलापूर, सातारा, कोल्हापूर, जळगाव, नाशिक, अमरावती भंडार बघा गडचिरोली, चंद्रपूर आणि बघा लातूर या सोळा जिल्ह्यामध्ये आज शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. शेतकरी जर जर तुमच्या चार बघा सात वाजेच्या नंतर तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा झाले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.